अक्षय शिंदे एन्काउंटर प्रकरणामध्ये पोलीस केवळ सॉफ्ट टार्गेट, पोलिसांवर दबाव नेमका कोणी आणला, अक्षयचा एन्काउंटर कोणी करायला लावला याची माहिती घ्यावी लागेल, वकील असीम सरोदे यांची प्रतिक्रिया. बदलापूर फेक एन्काउंटर प्रकरणी दोषी पोलीस अधिकाऱ्यांवर गुन्हे दाखल करण्याचे सरकारला आदेश. हा एन्काउंटर बनावट असल्याची भूमिका जाहीरपणे मांडली होती, अनिल देशमुखांचं वक्तव्य. अक्षय शिंदे प्रकरणामधील उच्च न्यायालयाने दिलेल्या निर्णयाचं स्वागत. अक्षय शिंदेला गोळ्या घालणं चुकीचं, या विरोधामध्ये मी पहिल्या दिवशी भूमिका घेतली होती, जितेंद्र आव्हाड यांची प्रतिक्रिया. अक्षय शिंदेला कायद्यानं शिक्षा होणं अपेक्षित होतं, मात्र निवडणुका डोळ्यासमोर ठेवून सरकारनंच पोलिसांकरवी एन्काउंटरच्या नावाखाली अक्षयची हत्या केली आहे, रोहित पवारांचा आरोप. सुदर्शन घुलेची महादेव गीतेला तुरुंगामध्ये धमकी, महादेव गीतेच्या पत्नी मीरा यांची माहिती. तुम्ही आणि आम्ही आतमध्ये असल्यामुळे वाचलात, बाहेर भेटला असतात तर संतोष देशमुख यांच्यापेक्षा वाईट हाल केले असते. मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना बंद होणार नाही, राज्य सरकारकडे योजना चालू ठेवण्याइतपत पैसा, मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेवर संजय शिरसाट यांचं स्पष्टीकरण. राज्य मंत्रिमंडळाची आज मंत्रालयामध्ये बैठक. बैठकीमध्ये मागील मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेतलेले निर्णय कायम केले जाणार. बाईक टॅक्सी संदर्भातला निर्णय सुद्धा कायम ठेवला जाईल. आणखी काही महत्त्वाचे निर्णय घेतले जातील. अहमदाबादमध्ये आज काँग्रेस कार्यकारिणीची बैठक. पक्षामध्ये नवसंजीवनी आणण्यासाठी आणि संघटनेच्या कामकाजामधल्या बदलाशी संबंधित नव्या रणनीतीच्या संदर्भात विचारमंथन सुद्धा केलं जाईल. सुनील तटकरे यांची आज अल्पसंख्याक विभागाच्या पदाधिकाऱ्यांसोबत बैठक. अजित पवार देखील या बैठकीला उपस्थित राहण्याची शक्यता. नरेंद्र मोदी पंतप्रधान पदाचा दोन हजार पंचवीसचा कार्यकाळ पूर्ण करतील की नाही, खासदार संजय राऊत यांच्याकडून शंका उपस्थित. ट्रम्प यांच्या विरोधामध्ये अमेरिकेमधली जनता रस्त्यावर, भारतामधली जनताही रस्त्यावर उतरणार, राऊतांचा मोदींना खोचक टोला.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.